नमस्कार. आज आपण पुणे आणि परिसरातील रम्य शिवालय बघणार आहोत. पहिलं शिवालय आहे पंताचा गोठ सदाशिव पेठ. हे अतिशय रम्य शिवालय सदाशिव पेठेत न्यू इंग्लिश स्कूलच्या समोरच्या गल्लीत आहे. याबद्दल इतिहास सांगितला जातो की परशुराम पंत प्रतिनिधी हे सातारचे एक गृहस्थ होते. तर त्यांना मसूर येथील सिद्धेश्वराची प्रार्थना करण्याचा त्यांचा नेम होता. पण ज्यावेळी पे सातारचे पेशव्यांबरोबर त्यांचे मतभेद झाले त्यावेळी त्यांची बोटे छाटण्यात आली आणि त्यांना थोटे पंत असे म्हणतात. तर तेव्हा तेव्हा त्यांना इथे नजरकैद करण्यात आलं पुण्यात आणि तेव्हा तिथे त्यांनी हे शिवालय बांधलं आणि त्या उघड्यावर शिवाची अर्चना केली जाते. असे हे प्राचीन शिवालय आहे. आपण आधी आपण प्रार्थना करूया. कैलाश राणा शिवचंद्र मौळी, फणींद्र माथा मूर्ती जराळी, कारुण्य सिंधू भवदुःखहारी, तुझविणा शंभू मज कोण तारी. यानंतर सर्वात मोठं शिवालय ओंकारेश्वर मंदिर शिवाजीनगरला आहे, ते आपण पाहूया. हे पेशवाईतील पहिलं मंदिर असून हे शिवराम पंत शिवराम भट यांनी बांधलं. ते पेशव्यांचे आध्यात्मिक गुरु होते आणि चिमाजी अप्पा पेशवे यांची समाधी येथे आहे. त्यांनी दिलेल्या देणगीतून हे बांधलेलं आहे आणि अतिशय सुबक असं या देवालयाचं शिखर आहे आणि हे सर्वात मोठं शिवालय असून थोड्या खालच्या बाजूला आहे रम्य शिवालय. आणि इथे चक्क्यातून आणि मूर्तीपूजा म्हणजे भातातून देवाची मूर्ती सोमवारी बनवली जाते आणि मोठ्या प्रमाणावर सोमवार आणि शिवरात्रीला उत्सव असतो. ओम नमः शिवाय. तर अशी शिवालय आपण बघितली. यानंतरचं जे शिवालय आहे ते येरवड्याचं आहे. येरवड्याला बंड गार्डनचा पूल आहे, त्यापुढे गेल्यानंतर थोड्या डाव्या बाजूला तारकेश्वर नावाचं एक रम्य शिवालय टेकडीवर आहे. या शिवालयामध्ये शांतता असून वरून आपल्याला येरवड्याचा पूल आणि बंड गार्डनचा पूल दिसतो. आता तिथे बंड गार्डन बंधारा देखील आहे. अतिशय शांत असं वातावरण, सकाळी किंवा संध्याकाळी जाऊन आपण इथे पूजा अर्चना आणि ध्यानस्थ बसू शकता. तर असे अतिशय बघण्यासारखं छोटंसं टेकडीवरील शिवालय आपण जरूर बघू शकता. बंड गार्डनजवळ येरवडा. हे झालं तारकेश्वर शिवालय. यानंतर आपण जे शिवालय पाहणार आहोत ते आहे आदिनाथ पिंपळेश्वर शिवालय. हे स्वारगेटजवळ आहे, विपश्यना केंद्राजवळ. स्वारगेटला एक विपश्यना केंद्र आहे, त्याजवळ हे शिवालय आहे. अतिशय रम्य अशा परिसरात आहे आणि ते पिंपळाची झाडं खूप आहेत आणि आतल्या बाजूला असल्यामुळे बरेच जण जात नाहीत, पण इथे तुम्ही नक्की जाऊन बघू शकता. आणि इथे राक्षस मर्दनाच्या स्वरूपातील आपण पाहता तशी शंकराची मूर्ती आहे आणि शंकराची ध्यानस्थ मूर्ती पण आहे.
तर सोमवार सोडून इतर दिवशी गेल्यास अतिशय गूढरम्य शांतता आपल्याला या शिवालयात दिसू शकेल. पिंपळेश्वर शिवालय आपण हे बघू शकता. तसेच इथे गणपती आणि इतर मूर्ती पण आहेत आणि सोमवारी इथे चांगला उत्सव होतो. तर हे झालं पिंपळेश्वर शिवालय. यानंतरचं शिवालय आहे ते अतिप्राचीन शिवालय आहे आणि ते म्हणजे नागेश्वर मंदिर, सोमवार पेठ. हे चौदाव्या शतकातील मंदिर असून नागझरी हा नावाचा भाग होता सोमवार पेठ फडके हौदाजवळ, तिथे हे बांधलं होतं आणि लाकडाची सुबक कलाकुसर आहे आणि त्या झऱ्याच्या पाण्याने कुष्ठरोग बरे व्हायचे अशी लोकांची श्रद्धा होती. तिथल्या सोनार मंडळींनी हे शिवालय बांधलं आणि नंतर त्याचा जीर्णोद्धार झाला. अतिशय प्राचीन हे शिवालय असून येथील आपण पाहता तशा मारुतीच्या आणि गरुडाच्या मूर्ती आपलं लक्ष वेधून घेतात. तर अतिशय प्राचीन असं हे शिवालय नक्की आपण पाहू शकता आणि रम्य अशा वातावरणात आहे आणि शहराच्या मध्यभागी सोमवार पेठेत आहे. तर अशी काही शिवालय आपण पुणे शहरातली बघितली. यानंतर आपण दुसरी काही शिवालये पाहणार आहोत, ती आहेत पुणे शहराच्या बाहेरची. सुरुवातीला हे पूर्ण शिवालय पाहूया. नागेश्वर शिवालय उत्तम अशी दीपमाळ आणि धातू सदृश शिल्प आहे, शिवलिंग इथे आहे आणि अतिशय रम्य असं हे शिवालय आहे. यानंतर आपण जे शिवालय पाहणार आहोत ते नारायणपूरचं शिवालय आहे. म्हणजे नारायणपूरला एकमुखी दत्त आहे, त्या दत्त मंदिराजवळच हे शिवालय आहे आणि अतिशय सुबक असं मा बांधकाम शिखरावर आणि भिंतीवर आणि हेमाडपंथी शैलीतील हे शिवालय बघण्यासारखं आहे. आणि आतमध्ये श धातूचं शिवलिंग आहे, म्हणजे दक्षिण भारतीय स्वरूपातलं. आणि त्याचप्रमाणे इथे भगवती देवीची मूर्ती पण आहे. तर असे शिवालय नारायणपूर दत्ताला आपण गेल्यानंतर बघू शकता, अगदी बाजूलाच आहे. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. येथील नंदी देखील पाहण्यासारखं आहे. मी मगाशी सांगितल्याप्रमाणे इथे धातूचं शिल्प आहे दक्षिण भारतीय शैलीतलं आणि मागे भगवती मातेची मूर्ती देखील आहे. तर हे शिवालय पाहण्यासारखं आहे. त्याचप्रमाणे जय विजयची शिल्प आहेत ती आपण पाहू शकता. तर असं हे शिवालय आहे. यानंतर जे जे शिवालय आपण पाहणार आहोत ते खेडचं आहे. म्हणजे पुणे नाशिक रस्त्यावर राजगुरुनगर इथे, राजगुरुनगर सुरू व्हायच्या आधी हमरस्त्यावरच आहे. अतिशय सु रम्य परिसरात हे शिवालय आहे मोठं. इथे भागर भागीरथी कुंड पण आहे आणि अनेक मोठे मोठे वृक्ष, त्यावर वटवाघळं असतात आणि शांतता असते. आपण शिवलिंग बघता. हे पण खूप जुनं शिवालय आहे आणि पूर्वी राजगुरुनगरला खेड म्हणायचे, आत्तासुद्धा म्हणतात. तर खेटक पुराणात किंवा स्कंद पुराणात या शिवालयाचा उल्लेख आहे. आणि नाना फडणवीसांनी सिद्धेश्वर मंदिर, हे जे सिद्धेश्वर मंदिर आहे शिवालय, ह्याच्या पादुका बांधण्यासाठी किंवा पादुका स्थापित करण्यासाठी मदत केली आणि ही कुंड पण नाना फडणवीसांनी बांधलेले आहेत. त्यामुळे हे सुद्धा एक म्हणजे पेशवेकालीन प्राचीन शिवालय आहे. आपण नक्की बघू शकता राजगुरुनगरच्या आधी. तर अशा प्रकारे प्रकारे आपण रम्य शिवालय बघितली पुणे शहरातली आणि पुण्याबाहेरची दोन. तर नक्कीच आपण या शिवालयांना भेट देऊ शकता आणि याचा अभ्यास आणि दर्शन घेऊ शकता. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. अशा अनेक व्हिडिओसाठी जे हिस्ट्री, आर्ट, नेचर, सायन्सशी संलग्न आहेत, आपण हे चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ बघत राहा ही माझी विनंती. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल पुन्हा एकदा आपले धन्यवाद. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. आणि आपल्याला भगवान शिव नेहमी सुखी ठेवो आणि आपल्याला आनंद देवो आणि समृद्धी देवो अशी प्रार्थना करतो आणि हा व्हिडिओ संपवतो. धन्यवाद आणि नमस्कार. परत एकदा विनंती आहे, चॅनल आपण सबस्क्राईब करू शकता. नमस्कार.